स्वागत. आज आपण ज्ञानेश्वरीतील एका खूप महत्वाच्या, अगदी मूलभूत भागावर बोलणार आहोत. दुसरा अध्याय, सांख्ययोग.
नमस्कार.
हो, सांख्ययोग. आपल्याकडे या अध्यायातले काही निवडक उतारे आहेत, महत्वाच्या ओव्या आहेत आणि काही नोंदी पण आहेत. तर आपला प्रयत्न राहील की यातलं जे ज्ञान आहे ते वेचून त्याचा नेमका अर्थ काय आणि आजच्या काळात त्याचा काय संदर्भ लागतो हे समजून घेण्याचा.
हो, नक्कीच. आणि हा अध्याय खरंच खूप महत्वाचा आहे. म्हणजे फक्त ज्ञानेश्वरीत नाही, तर मूळ गीतेतही याला खूप मोठं स्थान आहे. बरेच जण मानतात की गीतेचं सगळं सार किंवा बीज ते याच अध्यायात आहे.
अच्छा.
जीवनाकडे, स्वतःकडे, आपल्या कर्तव्याकडे कसं बघायचं याचा एक खोल तात्विक पाया हा अध्याय घालतो.
आणि याला सांख्ययोग का म्हणतात?
याचं कारण म्हणजे यात आत्मा आणि शरीर, म्हणजे नित्य काय आणि अनित्य काय यातला फरक स्पष्ट केला जातो. सांख्य म्हणजे विश्लेषण किंवा विवेकबुद्धी, आणि याच ज्ञानावर मग पुढचा कर्मयोगाचा उपदेश आधारलेला आहे.
बरोबर. आणि हे विश्लेषण करण्याची गरज का पडली हे समजायला आपल्याला पहिल्या अध्यायाच्या शेवटी जावं लागतं, नाही का?
अगदी.
तिथे अर्जुन तर अगदी म्हणजे कोलमडून पडलेला आहे. युद्धाच्या मैदानावर दोन्ही सैन्य समोर उभी ठाकलेली असताना आपलेच लोक समोर बघून तो इतका विचलित होतो की तो म्हणतो, मी लढणारच नाही.
हो.
मला हे राज्य नको, हा विजय नको, असं म्हणून तो आपलं शस्त्र खाली ठेवतो.
हे फक्त एका योद्ध्याचं भावनिक उद्रेक नाहीये, तर ती एक मोठी नैतिक आणि भावनिक द्विधा मनस्थिती आहे असं वाटतं.
अगदी बरोबर.
अर्जुनाची ती अवस्था म्हणजे काय, तर मानवी अस्तित्वात जो नेहमी संघर्ष येतो ना, कर्तव्याविरुद्ध भावना किंवा जे योग्य आहे ते विरुद्ध जे आवडतं ते, त्याचं प्रतीक आहे. आणि म्हणूनच मग श्रीकृष्ण त्याला फक्त भावनिक आधार नाही देत, तर एका खोल तात्विक चर्चेला सुरुवात करतात. ते आधी त्याला त्याच्या क्षत्रिय धर्माची आठवण करून देतात, त्याच्या कर्तव्याची. ज्ञानेश्वरीत माऊलींनी हे खूप छान मांडलं आहे ओवी 7 मध्ये.
काय म्हणतात ते?
लाजेसी लाजे धीरासी धीर न साजे, अर्जुना उठे शूरवीरा हिस्तू.
अरे वा, किती प्रभावी शब्द आहेत. म्हणजे अरे अर्जुना, तू तर वीर आहेस, अशा वेळी धीर सोडणं किंवा लाजेनं मान खाली घालणं हे तुला शोभत नाही, उठ.
हो, ही वेळ गोंधळण्याची नाही, कर्तव्यासाठी सज्ज होण्याची आहे.
पण मला वाटतं श्रीकृष्ण येथे फक्त त्याच्या क्षत्रिय असण्याबद्दल नाही बोलत आहेत, ते त्याला त्याच्या खऱ्या स्वरूपाकडे घेऊन जात आहेत, नाही का?
तुम्ही अगदी योग्य मुद्दा पकडला आहे. ही आठवण फक्त वरवरची नाहीये, ती थेट आत्म्याच्या स्वरूपापर्यंत पोहोचते. कारण अर्जुनाचा मूळ शोक कशातून आलाय?
की मी माझ्याच लोकांना मारणार.
या विचारातून.
बरोबर. हे मी आणि माझे कोण आहेत, या देहाच्या पातळीवरच्या कल्पना आहेत. म्हणूनच श्रीकृष्ण सर्वात आधी या देहातला आत्मा आणि हे शरीर यांच्या वेगळेपणाबद्दल बोलतात. इथूनच खऱ्या अर्थाने सांख्य योगाला, म्हणजे त्या विवेकाला सुरुवात होते. अच्छा, तर अर्जुनाचा शोक दूर करण्यासाठी श्रीकृष्ण सर्वात आधी आत्म्याच्या खऱ्या स्वरूपावर भर देतात.
कारण त्याचं दुःख हे शरीराच्या नाशाच्या कल्पनेशी जोडलेलं आहे.
अगदी नेमकेपणाने. श्रीकृष्ण स्पष्ट करतात की अरे बाबा, तू ज्यांच्या मृत्यूच्या भीतीने इतका व्याकुळ झाला आहेस ते म्हणजे फक्त शरीर आहे आणि शरीर ते तर नाशवंत आहे, बदलणार आहे. पण या शरीरात जो आत्मा आहे तो मात्र नित्य आहे, अविनाशी आहे. त्याला शस्त्र कापू शकत नाहीत, अग्नी जाळू शकत नाही. तो शाश्वत आहे, सनातन.
त्याला जन्म नाही, मृत्यू नाही.
अगदी. तो फक्त एका शरीरातून दुसऱ्या शरीरात जातो.
हे आत्म्याचं अविनाशी स्वरूप समजून घेणं ही पहिली पायरी आहे. आणि ज्ञानेश्वरांनी हेच तत्वज्ञान सोपं करण्यासाठी तो एक सुंदर दृष्टांत वापरलाय ना, जुन्या कपड्यांचा.
हो, तीच तर माऊलींची खासियत आहे. गहन तत्वज्ञान अगदी रोजच्या उदाहरणामधून सांगतात. ओवी 95 मध्ये ते म्हणतात, जैसा जुना वस्त्र गळे, नवा अंगी लावे भले, तैसा देह सोडूनी पडे, आत्मा नवे धारण करी.
किती सरळ आणि स्पष्ट. जसा आपण जुना शर्ट काढून नवा घालतो, तसाच आत्मा जुनं शरीर सोडून नवीन धारण करतो.
बरोबर. आत्मा तोच राहतो, त्याचं अस्तित्व कायम राहतं, फक्त त्याचा पोशाख म्हणजे शरीर बदलतं.
खरंच, हा दृष्टांत ऐकल्यावर मृत्यूकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलतो. तो शेवट न वाटता एका स्थितीतून दुसऱ्या स्थितीत जाण्याची नैसर्गिक प्रक्रिया वाटते. पण हे समजायला सोपं असलं तरी प्रत्यक्षात स्वीकारायला खूप अवघड वाटू शकतं, नाही का? कारण आपली या शरीराशी, या ओळखीशी इतकी घट्ट जवळीक असते.
तुमचा मुद्दा अगदी बरोबर आहे. तात्विक ज्ञान होणं वेगळं आणि ते भावनिक पातळीवर स्वीकारणं वेगळं. म्हणूनच श्रीकृष्ण फक्त आत्म्याच्या नित्यतेबद्दल सांगून थांबत नाहीत.
मग पुढे काय सांगतात?
तर या ज्ञानाच्या आधारावर शोक करणं कसं निरर्थक आहे हे पटवून देतात. ते म्हणतात की ज्या गोष्टी अटळ आहेत, ज्या सृष्टीच्या नियमाचा भाग आहेत, त्यांच्याबद्दल शोक करत बसणं हे अज्ञान आहे.
म्हणजे आत्मा जर अविनाशी आहे आणि शरीर नाशवंत, तर मग या जन्ममृत्यूच्या चक्राबद्दल दुःख करत बसण्यात अर्थ नाही, कारण हे तर घडणारच आहे.
होय, श्रीकृष्ण अर्जुनाला समजावतात की जन्म आणि मृत्यू हे एका मोठ्या नैसर्गिक चक्राचे अविभाज्य भाग आहेत. जसा दिवसानंतर रात्र येते, रात्रीनंतर पुन्हा दिवस, तसं हे चक्र चालू आहे. ज्ञानेश्वरीतली ती ओवी आहे ना याबद्दल?
आहे ना. ओवी 122 मध्ये अगदी स्पष्ट म्हटलं आहे, ज्याचा जन्म तो मरेची ठावे, ज्याचे मरण तो पुन्हा जन्मावे.
अच्छा.
म्हणजे ज्याचा जन्म झालाय त्याचा मृत्यू निश्चित आहे हे माहीतच आहे, आणि ज्याचा मृत्यू होतो त्याचा पुन्हा कोणत्या ना कोणत्या रूपात जन्म होणं हेही स्वाभाविक आहे. हा निसर्गाचा नियम आहे, तो कुणी बदलू शकत नाही.
त्यामुळे या अनिवार्य गोष्टींवर शोक करणं, हातपाय गाळून बसणं हे शहाणपणाचं नाही. पण मग इथे एक प्रश्न येतो. समजा हे कळलं की मृत्यू अटळ आहे, आत्मा अमर आहे, पण तरीही आपल्या जवळच्या माणसांच्या जाण्याचं दुःख तर होतच ना. फक्त हे तात्विक सत्य आठवून ती भावना कशी कमी होणार?
ज्ञानेश्वर महाराज मानवीय भावनांचा पूर्ण आदर करतात. ते भावना नाकारायला नाही सांगत, पण त्या भावनांच्या पलीकडे जाऊन सत्य बघायला शिकवतात.
म्हणजे कसं?
शोक किंवा दुःख हे मनाच्या पातळीवर होतं, जेव्हा आपण स्वतःला किंवा इतरांना फक्त शरीर मानतो. जेव्हा आत्मस्वरूपाची जाणीव घट्ट होते, तेव्हा या भावनांची तीव्रता आपोआप कमी होते. दुःख होतंच, पण ते आपल्याला आपल्या मूळ स्थिर अवस्थेतून ढळू देत नाही.
अच्छा, म्हणजे ज्ञानी माणूस या चक्राला साक्षी भावाने पाहतो.
बरोबर. तो दुःखाने खचून जात नाही किंवा सुखाने एकदम हुरळून जात नाही. तो समत्व साधतो.
ज्ञानानंतर अर्जुनासमोरचा मुख्य प्रश्न येतो, मी काय करू? आत्मा अमर, मृत्यू अटळ, सगळं ठीक, पण मग मी युद्ध करू की नको? हे हिंसेचं कर्म मी का करू?
बरोबर. आणि इथेच गीतेचा आणि ज्ञानेश्वरीचा सगळ्यात महत्त्वाचा आणि प्रसिद्ध संदेश येतो, कर्मयोगाचा सिद्धांत.
कर्मयोग.
हो. श्रीकृष्ण स्पष्ट करतात की कर्म टाळताच येत नाही. जोपर्यंत आपण देहात आहोत तोपर्यंत कर्म घडणारच. अगदी श्वास घेणं, पाहणं, ऐकणं हे सुद्धा कर्मच आहे. त्यामुळे कर्म न करण्याचा प्रश्नच नाही.
मग प्रश्न काय आहे?
प्रश्न आहे, कर्म कसं करावं? आणि याचं उत्तर श्रीकृष्ण देतात त्या प्रसिद्ध श्लोकात, कर्मण्ये अधिकार असते मा फलेषु कदाचन.
म्हणजे कर्म करणं हाच तुझा अधिकार आहे, फळावर नाही.
अगदी. कर्म करत राहा, पण त्यातून काय मिळेल, यश की अपयश, सुख की दुःख याची चिंता करत बसू नकोस. फळाची अपेक्षा, आसक्ती सोडून कर्म कर.
हे ऐकायला खूप आदर्शवादी वाटतं, फळाची अपेक्षा न ठेवता कर्म करा. पण खरं तर आपण कोणतंही काम करताना, अगदी छोटं काम सुद्धा, त्याच्या परिणामाचा विचार करतोच.
परीक्षेत पास व्हायचं म्हणून अभ्यास करतो.
बरोबर, प्रमोशनसाठी जास्त काम करतो.
हो, मग फळाची अपेक्षा न ठेवता कर्म करणं हे व्यावहारिकदृष्ट्या कसं शक्य आहे? ज्ञानेश्वर महाराज काय म्हणतात याबद्दल?
ज्ञानेश्वर महाराज जाणतात की हा मुद्दा समजायला आणि आचरणात आणायला कठीण आहे. म्हणूनच ते याचं आणखी स्पष्टीकरण देतात. ओवी 311 मध्ये ते म्हणतात, कर्म करीते राहे फळासी न धरावे पाहे, मग ते ईश्वर लाहे आपुलेपणे.
याचा अर्थ काय?
याचा अर्थ असा की आपलं जे काही कर्तव्य आहे, आपलं कर्म आहे, ते आपण पूर्ण निष्ठेने, प्रामाणिकपणे, कौशल्याने करावं. आपलं लक्ष कर्मावर असावं, फळावर नाही. फळाला चिकटून राहू नये.
जेव्हा आपण फळाची आसक्ती सोडतो तेव्हा ते कर्म निष्काम होतं आणि असं निष्काम भावनेने केलेलं कर्म ते आपोआपच ईश्वराला समर्पित होतं. त्याचा कर्तेपणा आपल्याकडे राहत नाही. न करणं म्हणजे निष्क्रिय होणं नाही किंवा परिणामांची पर्वा न करणं नाही, तर परिणामांवर आपली पूर्ण सत्ता नाही हे स्वीकारून आपलं लक्ष फक्त आपल्या प्रयत्नांवर, आपल्या कृतीवर केंद्रित करणं. ते विद्यार्थ्याचं उदाहरण आहे ना आपल्या नोंदींमध्ये, ते इथे चपखल बसतं.
हो, ते उदाहरण असं आहे की जसं एखाद्या विद्यार्थ्याने परीक्षेचा अभ्यास करताना फक्त मी पास होईन का, किती मार्क मिळतील या चिंतेत न राहता आपलं पूर्ण लक्ष अभ्यास करण्यावर, विषय समजून घेण्यावर ठेवावं.
कर्म करणं महत्वाचं.
हो, अभ्यास करणं हे त्याचं कर्म आहे, ते त्याने व्यवस्थित करावं. निकाल काय लागेल याची चिंता करण्यापेक्षा जर त्याने अभ्यास प्रामाणिकपणे केला तर यश मिळण्याची शक्यता वाढतेच, पण त्या प्रक्रियेतही त्याला समाधान मिळतं. फळाची चिंता बाजूला ठेवली की कर्म अधिक प्रभावी होतं आणि ताण येत नाही.
आजच्या काळात ज्याला प्रोसेस ओरिएंटेड अप्रोच म्हणतात तसंच काहीसं आहे हे.
अगदी तसंच म्हणता येईल.
हा दृष्टिकोन खरंच आजच्या धावपळीच्या युगात खूप महत्वाचा ठरू शकतो. कामाचा ताण कमी करायला आणि दर्जा सुधारायलाही उपयोगी पडेल. तर कर्म करायचं, निष्ठेने करायचं, पण फळाच्या बाबतीत अलिप्त राहायचं. हे साधण्यासाठी मनाची एक विशिष्ट स्थिरता लागते नाही का? एक परिपक्वता.
बरोबर.
याच अवस्थेला गीतेत आणि ज्ञानेश्वरीत स्थितप्रज्ञ म्हटलं आहे. ही स्थितप्रज्ञाची अवस्था म्हणजे नक्की काय आणि ती कशी ओळखायची?
अगदी बरोबर. स्थितप्रज्ञ शब्दच किती बोलका आहे. स्थित म्हणजे स्थिर झालेली आणि प्रज्ञ म्हणजे बुद्धी किंवा जाण.
ज्याची बुद्धी स्थिर झाली आहे.
हो, जो विचलित होत नाही तो स्थितप्रज्ञ. अर्जुनाने हाच प्रश्न विचारला होता श्रीकृष्णाला की या स्थितप्रज्ञ माणसाची लक्षणं काय? तो कसा बोलतो, कसा बसतो, कसा चालतो? त्यावर श्रीकृष्ण सविस्तर उत्तर देतात. स्थितप्रज्ञ व्यक्ती सुखात हुरळून जात नाही आणि दुःखात खचून जात नाही. लाभ, हानी, जय, पराजय, मान अपमान यांसारख्या द्वंद्वांमध्ये तो समभाव ठेवतो. त्याचं मन शांत, स्थिर, ताब्यात असतं. इंद्रिय त्याच्या नियंत्रणात असतात.
आणि या स्थितप्रज्ञ माणसाचं स्वरूप सांगताना ज्ञानेश्वरांनी समुद्राचं एक अप्रतिम रूपक वापरलं आहे. ते ऐकताना स्थितप्रज्ञाची मानसिक स्थिरता अगदी डोळ्यासमोर उभी राहते.
हो, ते रूपक खरंच खूप परिणामकारक आहे. ओवी 582 मध्ये ते म्हणतात, जेवी सागरासी नदी येती जनींसी, तैसा विषयांसी स्थितप्रज्ञ न डुले.
याचा अर्थ?
याचा अर्थ आहे, जसा अथांग समुद्र असतो. पावसाळ्यात नद्यांना पूर येतात, हजारो नद्या मोठं पाणी घेऊन समुद्राला मिळतात. पण एवढं पाणी येऊनही समुद्र कधी आपली मर्यादा ओलांडत नाही.
तो शांत, गंभीर राहतो.
हम्म.
त्याप्रमाणेच स्थितप्रज्ञ व्यक्तीच्या जीवनात कितीही विषय म्हणजे सांसारिक गोष्टी, कितीही आकर्षणं, सुखदुःखाचे प्रसंग आले तरी तो माणूस आपल्या मूळ आत्मिक स्थिरतेतून ढळत नाही. त्याचं मन डळमळीत होत नाही. त्याची आंतरिक शांती कायम राहते.
हे समुद्राचं उदाहरण खरंच विचार करायला लावणार आहे. बाहेर कितीही उलथापालथ असो, गोंधळ असो, प्रलोभन असो, आतून शांत आणि स्थिर राहण्याची क्षमता म्हणजे स्थितप्रज्ञता.
बरोबर.
आजच्या काळात ही मानसिक स्थिरता मिळवणं किती महत्वाचं आहे आणि तितकंच आव्हानात्मकही वाटतं.
निश्चितच. ही केवळ काहीतरी तात्विक आदर्शवादी कल्पना नाही आहे, तर जीवनात खरं समाधान, खरी शांती मिळवण्यासाठीचा हा एक व्यावहारिक मार्ग आहे. अर्थात यासाठी सतत प्रयत्न आणि सजगता लागते.
चला तर मग आपण या दुसऱ्या अध्यायाच्या सांख्ययोगाच्या चर्चेतून जे काही मुख्य मुद्दे घेतले, जे महत्वाचे विचार घेतले, ते थोडक्यात पुन्हा एकदा मांडूया का? म्हणजे या अध्यायाचं सार आपल्या मनात स्पष्ट होईल.
नक्कीच. या अध्यायातील शिकवणुकीचं सार आपण काही प्रमुख मुद्द्यांमध्ये मांडू शकतो.
साननव पण
आणि अगदी पायाभूत मुद्दा म्हणजे आत्म्याचं स्वरूप. आत्मा हा नित्य, अविनाशी, शाश्वत आहे आणि याउलट शरीर मात्र नाशवंत आहे, बदलणारा आहे. हा भेद ओळखणं महत्वाचं.
बरोबर. दुसरा मुद्दा.
दुसरा मुद्दा म्हणजे शोकाचे निरर्थकत्व. जन्म आणि मृत्यू हे नैसर्गिक चक्राचे अटळ भाग आहेत. जे अटळ आहे त्यावर शोक करणं व्यर्थ आहे. या सत्याचा स्वीकार करणं.
तिसरा मुद्दा कर्मयोगाचा.
हो, तिसरा महत्वाचा सिद्धांत म्हणजे कर्मयोगाची शिकवण. कर्म करणं अटळ आहे आणि ते आपापल्या धर्मानुसार म्हणजे कर्तव्यानुसार करायलाच हवं. पण कसं? तर फळाची अपेक्षा न ठेवता, आसक्तीशिवाय, निष्काम भावनेने.
आणि चौथा?
स्थितप्रज्ञ.
अगदी. चौथा मुद्दा म्हणजे स्थितप्रज्ञाची आदर्श अवस्था. सुख, दुःख, लाभ, हानी अशा सगळ्या द्वंद्वांमध्ये समथ बुद्धीने राहणारा, ज्याची प्रज्ञा स्थिर झाली आहे, जो इंद्रियांच्या आकर्षणात वाहत जात नाही, तोच खरा ज्ञानी किंवा स्थितप्रज्ञ. ही एक साधनेतून मिळणारी अवस्था आहे. खूप छान. हे सारं एकदम व्यवस्थित एकत्र आलं. म्हणजेच सांख्ययोग आपल्याला जीवनातील वरवरच्या घटना आणि भावनांच्या पलीकडे बघायला शिकवतो. आपण फक्त हे शरीर नाही, तर आतला अविनाशी आत्मा आहोत ही जाणीव करून देतो.
बरोबर.
आपल्या हातात फक्त प्रामाणिकपणे कर्म करणं आहे, त्याचे परिणाम आपल्या नियंत्रणात नाहीत हे स्वीकारायला शिकवतो. आणि या सगळ्यातून कोणत्याही परिस्थितीत आपली मानसिक शांतता आणि समतोल ढळू न देता स्थिर बुद्धीने जगणं हाच खरा योग आहे, हीच खरी साधना आहे.
अगदी तंतोतंत. हा अध्याय म्हणजे गोंधळलेल्या मनाला दिशा देणारा दीपस्तंभच आहे.
तो फक्त तात्कालिक समस्यांवर उपाय नाही सांगत, तर जीवनाकडे पाहण्याचा एक मूलभूत स्थिर दृष्टिकोन देतो.
तर ही होती ज्ञानेश्वरीच्या दुसऱ्या अध्यायातील सांख्ययोगातील काही अत्यंत महत्त्वाच्या आणि मार्गदर्शक शिकवणुकींची ओळख. अर्थात हा विषय खूप खोल आहे, चिंतनाचा आहे. आपण फक्त त्याची एक झलक पाहिली.
हो, नक्कीच.
पण ह्यात सांगितलेली तत्व विशेषतः कठीण प्रसंगांना सामोरं जाताना मानसिक शांती आणि स्थिरता मिळवण्यासाठी निश्चितच उपयोगी ठरू शकतात.
आणि जाता जाता एक विचार, म्हणजे सूत्र म्हणून सोडतो.
हं. हं.
आपण पाहिलं की कर्म अटळ आहे, फळाची अपेक्षा ठेवायची नाही आणि स्थितप्रज्ञाप्रमाणे समत्व साधायचं आहे.
हं. हां.
मग या तत्वांचा आपल्या रोजच्या जगण्यावर काय परिणाम होऊ शकतो?
हां, म्हणजे फक्त युद्धासारख्या मोठ्या प्रसंगात नाही?
नाही नाही, तर ऑफिसमधला ताण, घरातल्या जबाबदाऱ्या, नातेसंबंधांतील चढउतार यांसारख्या रोजच्या लहान मोठ्या आव्हानांना सामोरे जाताना हा कर्मण्येवादी कार्यस्थेचा सिद्धांत किंवा स्थितप्रज्ञाचा समभाव आपल्याला कसा मदत करू शकेल?
हं. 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 खरंय.
आपलं आयुष्य त्यामुळे अधिक शांत, अधिक समाधानी होऊ शकेल का, यावर प्रत्येकाने नक्की विचार करायला हवा.
हं. खरंय. हा विचार खूप महत्वाचा आहे. गीतेतलं आणि ज्ञानेश्वरीतलं हे ज्ञान फक्त ग्रंथांपुरतं न राहता ते आपल्या रोजच्या जगण्याचा भाग कसं बनेल यावर चिंतन करणं गरजेचं आहे. याच विचारासोबत आजची ही आपली चर्चा इथेच थांबूया.
नक्कीच.